मॅडम, आज जे तुम्ही प्रभाग नंबर दहामधून दत्तानगर हे एरिया आहे, याच्यामधून तुम्ही जे उमेदवारी दाखल केलेली आहे, तुमचं लक्ष काय आहे? उमेदवारी दाखल करून जे तुम्ही विजय होणार आहे त्यानंतर तुमचं लक्ष काय आहे, जनतेला काय करणार?
सर, मी प्रथमतः तर माझा परिचय देऊ इच्छिते. मी सौ दीपाली हिरामन थोरावट, उपजिल्हा प्रमुख महिला आघाडी, शासकीय सदस्य बांधकाम कामगार व इतर कामगार बांधकाम समिती आणि वैद्यकीय प्रतिज्योत मदत आणि मार्गदर्शन सेवाभावी संस्था या संस्थेसाठी मी अविरत कार्य करत असते. बचत गटाचं प्रतिनिधित्व पण करते शिवालय प्रतिष्ठान या संस्थेच्या ठिकाणी. हे कार्य माझ्याकडे गेले चार वर्ष आहे. या चार वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी अनेक प्रभागांमध्ये फिरले. त्या प्रभागांमध्ये मी आदरणीय सौ संध्याताई बालाजीराव कल्याणकर, शिवालय प्रतिष्ठानच्या अध्यक्षा आणि नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजीदादा कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखालीच काम केलेलं आहे. ते काम करत असताना वेळोवेळी या भागातले प्रश्न, कारण हा जो भाग आहे सर, हा भाग आहे मागासलेला आणि इथे मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग राहतो आणि या कामगार वर्गाला एक हक्काचं असं नेतृत्व नाही आहे. आमदार बालाजीदादा कल्याणकर आमदार झाले तेव्हापासूनच या प्रभागाला थोडेसे चांगले दिवस आले असं म्हणायला हरकत नाही. नांदेड उत्तर मतदारसंघालाच चांगले दिवस आलेत, कारण त्यांनी अनेक विकास कामं केले, सुधारणेतून विकास कामं केले, वार्ड वाईज सुधारणा केल्या. तर तोच वसा आम्ही इथून पुढे चालवणार. दादांच्या आणि ताईंच्या मार्गदर्शनाखालीच माझं नगरसेवकाचं कार्य असणार आणि निश्चित साहेब जसं ज्या पद्धतीनं कार्य करतात माझा तसंच मानस आहे की मी या प्रगा प्रभागात नगरसेवक या व्याख्येला किंवा या नावाला शोभेल असं कार्य करणार. म्हणजे नगरसेवक म्हणजे नाली, म्हणजे नगर म्हणजे आता नाली, नळ, रस्ता या माध्यमातून कर्तव्यदक्षपणे जो सेवा देणारा असतो तो नगरसेवक. आणि माझाही तोच भाव राहील की एक ज्या मूलभूत सुविधा आहेत, पायाभूत सुविधा आहेत त्या आधी द्यायच्या, सुधारणेकडून विकासाकडे जाण्याचा माझा मानस राहील.
मॅडम, जसे की तुम्ही लोकांची मुलाखत घेतली, त्या मुलाखतमध्ये तुम्हाला काय जाणून घेतलं तुम्ही, लोकांचे समस्या वगैरे काय होते?
इकडे खूप मोठ्या प्रमाणात दळणवळणाची म्हणजे रस्त्यांची गैरसोय आहे सर. साहेबांनी बऱ्याच प्रमाणात ती सोय सुविधा आता दिलेली आहे. नळाच्या पाण्याची व्यवस्था योग्य अशा पद्धतीनं नाही आहे, अजूनसुद्धा नाही. साहेबांनी तोही प्रश्न त्यांना जमेल तशा पद्धतीनं मार्गी लावलेला आहे. परत लाईटची प्रचंड प्रमाणात इथं हे आहे, म्हणजे तफावत आहे. वेळोवेळी कसंही लाईटचा व्यवस्थित पुरवठा होत नाही. आरोग्याच्या अनेक समस्या आहेत, शिक्षणाच्या समस्या आहेत, अंगणवाडी नाही आहे आणि दर्जेदार एका पद्धतीचं जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून या भागामध्ये पण चांगलं शिक्षण मिळावं, जेणेकरून पालकवर्ग कामगार असल्यामुळे त्यांना जी ट्युशन आणि खाजगी शाळांची फीस परवडत नाही, त्यासाठी आपण नगरसेवक म्हणून एक चांगलं काम या ठिकाणी करणार आहे.
तुमच्या प्रभागातून अनेक उमेदवार उभं टाकलेले आहे अनेक पार्टीचे, आणि तुम्हाला का वाटते का तुम्हालाच लोक मतदान करणार? तुम्ही याचा मागचा राजा काय आहे?
हो, निश्चित मला विश्वास आहे आणि आत्मविश्वास पण आहे मला, कारण मी आज नगरसेवक म्हणून इथं आलेली नाही आहे सर. तर गेल्या चार ते पाच वर्षापासून मी या ठिकाणी कार्य करते आणि तेव्हा मला माहिती नव्हतं की भविष्यात माझ्या या कार्याचं फळ मला नगरसेवकाची उमेदवारी जी की कालच जाहीर झालेली आहे ते मिळेल. मग माझ्या कार्याची ही जी पावती आहे ती मला माझ्या नशिबाने मिळालेली आहे, कार्यातून मिळालेली आहे. कार्य केल्यामुळे नशिबानं ती मला साथ दिली आणि मला नगरसेवकाची उमेदवारी मिळाली. आता प्रचंड प्रमाणात लोकसंपर्क असल्यामुळे लोकांना दीपाली थोरवट हे नाव नवीन नाही, त्यांना माहिती आहे की दीपालीताईंनी आपल्यासाठी लाडकी बहीण योजना राबवलेली दीपालीताईच आहे. आपल्याकडे चौदा दिवस नांदेड शहराला जो पाणी पुरवठा खंडित झाला होता तो पाणी पुरवठा खंडित असताना रात्रीच्या अकरा अकरा वाजेपर्यंत टँकरचं इकडं पाणी पुरवठा करणारी दीपालीताईच आहे. आणि आत्ता अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली, त्या अतिवृष्टीच्या कार्यकाळामध्ये मी जातीनं लक्ष देऊन त्याचे सर्व बिल कलेक्टरला घेऊन केलेले आहेत. तुम्ही मनपाच्या ठिकाणी जाऊन सुद्धा याची चौकशी करू शकता. मी स्वतः त्या कार्यामध्ये उतरले आणि अनेक म्हणजे हजारो लोकांना मी त्यांच्या खात्यावरती आपत्तीचे पैसे मिळवून देण्यात माझं मोठं योगदान आहे.
तुमचा.